नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने दक्षिण मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे. तसेच पुढील 5 दिवस राज्यात काही ठिकाणी पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण आढावा आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोणत्या जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट असणार आहे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाने आज विदर्भातील अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर तसेच नांदेड जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाजही हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच उद्या सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि बीड जिल्ह्यात तसेच विदर्भातील अकोला आणि अमरावती जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी मध्यम पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. मराठवाड्यातील आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिलेला आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, परवा देखील रत्नागिरी, रायगड, सोलापूर, धाराशिव आणि तसेच लातूर या जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकणातील इतर जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच रविवारी राज्यात काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाची शक्यता देखील हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोमवारी विदर्भात पावसाचा जोर हा पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तर मराठवाड्यात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील काही ठिकाणी हलक्या सरी पडतील अशी शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याबरोबर इतरांना पण शेअर करा व आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.